टाळ्या वाजवा. म्हणा ना. शाबास, शाबास, शाबास. विसरले नाही. आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी गणेश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय हिवरा बुद्रुक, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या शाळेमध्ये प्रवेश उत्सव आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या कार्यक्रमामध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आपण मान्यवरांच्या हस्ते स्वागत करणार आहोत आणि स्वागत करून जे आज या ठिकाणी विद्यार्थी उपस्थित आहेत, पाचवी ते आठवीचे जे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना शासनाच्या वतीने देण्यात येणारे मोफत पाठ्यपुस्तक या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आपण प्रदान करणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले गणेश माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्रधान आचार्य मुख्याध्यापक प्राचार्य आदरणीय सोनवणे साहेब, या संस्थेचे संचालक आणि संस्थेचे कर्मचारी आपले आदरणीय राजेश भाऊ शिंदे साहेब, गव्हाण येथील उपस्थित असणारे माजी विद्यार्थी आणि पालक ज्यांच्या मुलींचं नेट नुकतंच या ठिकाणी दहावी उत्तीर्ण होऊन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने असे गुणदान त्यांनी घेतलेले आहेत, असे भास्कर बापू पाटेकर, विकास पाटेकर, उपस्थित सर्व शिक्षक वृंद आणि आपले ज्येष्ठ शिक्षक आदरणीय डावरे सर, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम साजरा होत आहे. प्रथम या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचं स्वागत करणं आपलं अगत्य आहे, म्हणून आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख आणि ज्यांच्या हस्ते हे हा कार्यक्रम होणार आहे असे आदरणीय सोनवणे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी राठोड एम डी यांना विनंती करतो की त्यांनी सरांचं स्वागत करावं.
समरीन मागे सरक बाळा थोडं, मागे सरका तुम्ही थोडं.
यानंतर सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक आदरणीय राजेश भाऊ शिंदे यांचं स्वागत करण्यासाठी मी आदरणीय सरोदे सर यांना विनंती करतो की त्यांनी भाऊचं स्वागत करावं.
यानंतर गव्हाण येथील पालक आणि आपले माजी विद्यार्थी आदरणीय भास्कर बापू पाटेकर यांचं स्वागत करण्यासाठी मी मी प्राध्यापक लासे सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन त्यांचं स्वागत करावं. यानंतर गव्हाणचे दुसरे पालक आपले माजी विद्यार्थी ज्यांच्या मुलीचं इयत्ता दहावी परीक्षामध्ये या ठिकाणी सत्याऐंशी पॉईंट सात टक्के मार्क घेऊन तिने तृतीय क्रमांक या ठिकाणी पटकावला आहे आणि म्हणून त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार केलेला आहे.
तृतीय क्रमांक.
परंतु याही ठिकाणी ते उपस्थित आहेत म्हणून विकास पाटेकर यांचं स्वागत करण्यासाठी मी मगरे सरांना विनंती करतो की त्यांनी विकास पाटेकरचं स्वागत करावं. तर आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय डावरे सर सॉरी यांचा या ठिकाणी सत्कार होणं गरजेचं आहे, म्हणून मी रुचके सरांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय डावरे सर यांचं स्वागत करावं. तर विद्यार्थी मित्र हो, हा छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे भास्कर बापू पाटेकर सर यांचं विशेष या ठिकाणी आपण अभिनंदन करायला हरकत नाही. तर आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी शाळेच्या वतीनं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि प्रथम इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांचं स्वागत होईल, सत्कार होईल आणि त्यांना पुस्तकाचं वाटप होईल. समरीन पठाण इयत्ता पाचवी या विद्यार्थिनीला या ठिकाणी मी सोनवणे सरांना विनंती करतो की तिचं स्वागत करावं आणि तिचा हा अगोदर बदलाव पुस्तक ते पुस्तक
सहावीचे द्या.
हम्म हल्लो हा व्यवस्थित हा
शिवराज.
हा? हा. वनवे वजीर सोमनाथ सहावी. चला. काय आवाज? या एम या.
कुर्दनी दीपाली.
दीपालीच दीपाली कुर्धने.
शिंदे संध्या.
आदित्य गेला.
शेख जुबेर.
शेख या. हा इथं नवीन आली पोरं.
दर व्यवस्थित गुच्छे धरायचा, पुस्तक धरायचं.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी इकडे लक्ष द्या, सर्व विद्यार्थ्यांचं अतिशय उत्साहामध्ये स्वागत झालेलं आहे आणि त्यांना मोफत असं पाठ्यपुस्तकांचं या ठिकाणी वितरण करण्यात आलेलं आहे. मी सरांना असं विनंती करतो की त्यांना शुभेच्छा दोन शब्द बोलावे.
विद्यार्थी मित्रांनो, आज शाळेचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी शाळेमध्ये शाळेतील शिक्षकांच्या, शाळेतील कर्मचाऱ्याच्या ओळखी झाल्या पाहिजेत आणि ओळखी झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यामध्ये किंवा त्या विद्यार्थ्याचं नाव आहे, कोणत्या गावचा आहे तो विद्यार्थी, शिक्षकाचं समजा नवीन आपल्याला आकर्षण असते की आपण पाच चौथी पाच पाचवीच्या वर्गामध्ये ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणची पार्श्वभूमी माहीत नसते. या उद्देशाने शासनानं प्रत्येक वर्षी वर्ष बदललं की नवीन शिक्षक वर्ग त्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी येतात आणि शिकवण्यासाठी आल्यानंतर त्यांची ओळख व्हावा आणि ओळख व्हावा या उद्देशानं हे पुस्तक वाटप किंवा प्रवेशाचा जो सुरुवातीचा पहिला दिवस असतो तो प्रवेश प्रवेश सप्ताह म्हणून तो साजरा केला जातो. या माध्यमातून आपण या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ग्रामस्थ पाटेकर आणि पाटेकर आणि शिक्षकांच्या माध्यमातून आपण त्या विद्यार्थ्यांना पुस्तक देण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून तुम्हाला एक थोडंसं वेगळं वातावरण, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कार्यक्रम झालाय आणि त्याच्यामधून तुमची तोंड ओळख किमान की तुम्हाला कोणत्या वर्गाला कोणते शिक्षक आहेत किंवा कोणते वर्ग शिक्षक आहेत किंवा कुठले शिक्षक आहेत याची माहिती मिळाली. तरी तुम्ही आता गेल्यानंतर जे तुमचे मित्र राहिले असतील तर त्यांना सांगा की शाळेमध्ये पुस्तक वाटप चालू आहे आणि शाळा भरायला लागली असं सांगितलं तर ते विद्यार्थी शाळेकडे लवकरात लवकर येतील आणि मग आपलं अध्यापन कार्य आपल्याला सुरू करता येईल. त्यामुळं इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना किंवा या ठिकाणी पाचवी ते सातवीचे विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, पाचवी ते आठवीचे, तर सर्व विद्यार्थ्यांना या नवीन शैक्षणिक वर्षा निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो.